आज गणपती बाप्पासाठी विड्याच्या पानाचे मोदक बनवणार आहे बरं का. त्यासाठी बघा मी ही 5-6 विड्याची पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता त्यासाठी लागणारे साहित्य बघूयात. हे बघा, त्यासाठी थोडी साखर, थोडं थंड दूध, नंतर खोबरा किस, दूध पावडर, हिरवा रंग आणि विड्यामध्ये आपण जे मसाला भरतो ना ते टुटी फुटी, थोडे ड्रायफ्रूट्स घेतलेत मी, काजू, बदाम, मगजबी, नंतर गुलकंद आणि ही गोड बडीशोप हे आपण मिठ्ठा पानमध्ये भरतो. आणि ही पानं, आता ही पानं अगोदर काय करायचं, मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं साखर आणि दूध टाकून त्याला फिरवून घ्यायचं, म्हणजे त्याचा ज्यूस करून घ्यायचा. हे बघा, मी आता ह्याच्यामध्ये थोडेसे पानं मिक्सरच्या भांड्यामध्ये कुस्करून टाकलेली आहेत. आता मी त्यामध्ये थोडीशी साखर टाकणार आहे. अंदाजेच टाकायचे बरं का, असं प्रमाण वगैरे काही नाही आहे, आपल्याला कितपत गोड लागतं त्या पद्धतीने. आणि त्यामध्ये आता थोडंसं दूध, आता याला मी फिरवून घेणार आहे. हे बघा, अशी त्याची ग्रेव्ही तयार होते. नंतर कढई कमी गॅसवर गरम करायला ठेवायची आहे. ती थोडी गरम झाली चांगली की त्यामध्ये साजूक तूप घालायचं आहे. मी एक चमचाभर आणि थोडंसं वरती आणखी असं एवढं जवळजवळ 1.5 चमचा असं तूप मी त्यामध्ये घातलं आहे. आणि मग आता यामध्ये मी खोबऱ्याचा किस टाकला आहे. हा खोबरा किस परतून घेणार आहे. जास्त वेळ नाही परतवायचा, पटापट टाकायचं. थोडंसं गरम झालं की लगेचच दुसरं साहित्य आपण त्यामध्ये टाकायचं. आता हे बघा, हे थोडंसं झालं आहे गरम, फार लाल वगैरे काही होऊ द्यायचं नाही आहे. आणि मग आता यामध्ये मी ही दूध पावडर टाकली आहे. आता ही दूध पावडर टाकल्यानंतर परत परतवून घ्यायचं. हे जड जातं बरं का परतवायला कढईमध्ये. मग आता हे ज्यूस जो केला होता आपण पानांचा तो टाकला आहे. हे बघा, असं परतून परतून घ्यायचं. नंतर याच्यामध्ये मी हे बघा थोडी साखर घातली. वरचं जे कवर करायचं ना, अगोदर पानांमध्ये बारीक करताना पण थोडी साखर दूध घातलं होतं आणि आता यामध्ये पण थोडंसं साखर आणि दूध आणि हा हिरवा रंग. हे बघा, असं छान मिश्रण तयार झालं आहे. अगदी 2 ते 3 मिनिटातच हे सगळं करायचं. हे थंड झालं की आपण आता मोदकाच्या साच्याला काय करायचं आहे, आतून असं तूप लावून घ्यायचं आहे. आणि मग ते थंड झालेलं सगळं मिश्रण जे आहे ते आपण असं या साच्याला लावून घेणार आहे. याने वरचं कोटिंग कवर चांगलं तयार होईल. आणि मग यामध्ये हे असं छान लावून झालं, ते चिटकून येतं हाताला, कारण की काय तूप लावलेलं आहे ना म्हणून ते चिटकून येतं. त्याला चांगलं दाबायचं आपण त्या साच्यामध्ये.
हे बघा, असं करून त्याला दाबून घ्यायचं चांगलं. आणि मग आता यामध्ये हा पान मसाला आपल्याला भरायचा आहे. हा पान मसाला असा भरून झाला की परत वरतून ते हिरवं मिश्रण आहे ते त्यामध्ये वरतून लावायचं आहे. मी त्याचा व्हिडिओ बनायचा राहिला आहे. हे बघा, ह्या पद्धतीने असा मोदक छान तयार होतो. बघा किती छान हिरव्या रंगाचे मोदक, पान मोदक तयार झाले. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि गणपती बाप्पासाठी तुम्ही देखील असे मोदक नक्की नक्की बनवा.